जय आदिवासी. आजकाल आपण जो वापरतो तो मोबाईल स्मार्ट लागतो, घालतो ते घड्याळ स्मार्ट लागतं, इतकंच नाही राहतो ते शहर सुद्धा स्मार्ट लागतं. मग मुलांना ज्या शाळेत शिकवायचं ती शाळा स्मार्ट नको? गेले ते दिवस जेव्हा आश्रमशाळांचे मुख्याध्यापक धोतर कोटात वावरताना दिसायचे. आता आश्रमशाळा सुद्धा स्मार्ट होत आहेत, काट टाकतायत आणि त्याच सोबत मुख्याध्यापक सुद्धा. भेटूयात शासकीय निवासी आश्रमशाळा इंग्लिश मीडियम मुंढेगाव याचे मुख्याध्यापक श्री तन्वीर जहागीरदार यांना. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, संपूर्ण इगतपुरीमध्ये असं लौकिक आहे की तुमची शाळा जितकी स्मार्ट आहे तितकीच पर्यावरण स्नेही सुद्धा आहे. मुळात हे विजन कसं तयार झालं आणि तुम्ही ही विजन कशी राबवली?
निश्चितच मॅडम, आपली ही आश्रमशाळा आदिवासी आश्रमशाळा आहे. आदिवासी समाजामधली जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये जल, जंगल आणि जमीन हा एक त्यांचा पारंपरिक तो गुणच आहे आणि त्यांना एक चांगला अधिवास मिळावा. जसं घरी अधिवास असतो ते जंगल जमीनमध्ये असतात, तसाच अधिवास शाळेमध्ये मिळावा आणि त्याचं गुणवत्तेत रूपांतर व्हावं, त्याकरिता शाळेमध्ये सुद्धा पर्यावरणपूरक काही गोष्टी आम्ही करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना जे काही झाडं आहेत त्या झाडांना एक दिवस ठरवून दिलेला आहे, ज्याच्यामध्ये सर्व परिसरातील झाडांना विद्यार्थी पाणी घालतात. त्यानंतर रूफ वॉटर हार्वेस्टिंग हा एक अभिनव उपक्रम आमच्या शाळेमध्ये केलेला आहे आणि त्या रूफ वॉटर हार्वेस्टिंगमध्ये जे काही पाणी, पावसाचं पाणी जे आहे ते पावसाचं पाणी आम्ही ते वर्षभर झाडांना त्या ठिकाणी पुरवतो, हा एक महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे नाशिक लायन्स क्लब यांच्यामार्फत इंटरॅक्टिव्ह क्लब नावाचा एक अभिनव उपक्रम या शाळेमध्ये राबवला गेलेला आहे.
अच्छा.
इंटरॅक्टिव्ह क्लबच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही वनौषधी आहेत त्या वनौषधीसुद्धा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे उपयोग विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी सांगितले जातात. त्याचप्रमाणे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ज्यावेळी मुलं घरी जातात त्यावेळेस त्यांच्या आजूबाजूला जे वनौषधी आहेत त्यांची झाडं त्यांच्या परिसरामध्ये लावण्याचं सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं जातं. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही मुलांना प्रत्येक मुलाला 5 बिया आणण्याचा त्या ठिकाणी सांगितलेलं होतं.
बर.
म्हणजे 5 जूनला ज्यावेळेस येतात मुलं, साधारणतः जूनला आपल्याकडे पावसाळा असतो आणि पावसाळ्यामध्ये बियांचं रोपण आपण करत असतो. मग प्रत्येक मुलांना आम्ही तो एक उपक्रम देतो की तुम्ही जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घरी जाल तेव्हा आसपासच्या वेगवेगळ्या 5 झाडांची बिया तुम्ही त्या ठिकाणी आणायच्या आहेत आणि त्या आम्ही शाळेच्या परिसरामध्ये प्रत्येक मुलांकडून त्या 5-5 बिया लावण्याचा प्रयत्न करतो.
पर्यावरण दिनी.
म्हणजे त्या माध्यमातून मागच्या वर्षापासून हा उपक्रम सुरू झालेला आहे. तर मागच्या वर्षापासून शाळेमध्ये जवळपास एक 70% झाडं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लावले. म्हणजे मुलांना संवर्धनाचं महत्त्व त्या ठिकाणी लक्षात यावं म्हणून हा एक अभिनव उपक्रम ती मी माझ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी करतो आहे आणि त्याच्यामुळे मुलांना एक पर्यावरणाची सवय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागते.
आणि तुमच्या शाळेतली मुलं झाडांना राख्या बांधतात, या मागची काय कन्सेप्ट आहे?
हो, यामागची कन्सेप्ट अशी आहे की रक्षाबंधनला साधारणतः पारंपरिक पद्धतीने मुलं आणि मुली या एकमेकांना राख्या बांधतात भाऊ बहिणीच्या नात्यातून. परंतु आपण ज्या पर्यावरणामध्ये राहतो, आता तुम्हाला माहितीच आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. मग खरी आवश्यकता संरक्षणाची जी आहे ती झाडांना आहे, कारण झाडांकडून जर आपल्याला ऑक्सिजन मिळालं नाही, भाऊ बहिणीला फार काही देतो परंतु ऑक्सिजनपेक्षा मोठी गिफ्ट देऊ शकणार नाही <laughs> आणि झाडाने आपल्याला ऑक्सिजन द्यावं ही संकल्पना मुलींना जेव्हा कळते तेव्हा ते आपसुकच त्या ठिकाणी झाडांचं रक्षण करण्यासाठी त्यांना राख्या बांधतात. म्हणजे रक्षाबंधनाला हा एक अनोखा उपक्रम आम्ही घेतो. तालुका कृषी अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि सर्व आम्ही एकत्रितपणे वृक्षदिंडी काढतो आणि प्रत्येक झाडाला, परिसरातल्या प्रत्येक झाडाला राखी त्या ठिकाणी बांधण्याचा उपक्रम हा मागच्या वर्षापासून आणि तो अगदी वाखाणण्याजोगा माझ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे याच्यामधून मुलांना पर्यावरणाची आपल्याला किती गरज आहे ती शालेय जीवनापासून जर ती गोष्ट मुलांच्या लक्षात आली तर निश्चितच आपला जो परिसर आहे, किमान त्यांच्या घराच्या जवळचा परिसर आहे तो वृक्ष संवर्धनाने सुसज्जित व्हावा असं हे ध्येय ठेवून आम्ही आमच्या शाळेपासून ती सुरुवात त्या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच. म्हणजे शाश्वत विकासाची सुरुवात स्वतःपासून करायची.
हां, शाश्वत विकासाची सुरुवात जर आपण स्वतःपासून केली तर निश्चितच जो पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे तिथं कुठंतरी आपली मदत होऊन आणि एक पर्यावरणपूरक असा जग त्या ठिकाणी निर्माण होण्यास विद्यार्थ्यांना ते गुण शालेय जीवनापासून रुजण्यास मदत होते.
नक्कीच. सर, तुमच्या शाळेच्या कॅम्पसमध्येच सेंट्रल किचन योजनेचं प्लांट आहे, तर या योजनेबद्दल आम्हाला जरा सांगा.
बरोबर. आदिवासी विकास विभागाचा हा एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. सेंट्रल किचन 2015मध्ये या ठिकाणी सुरू झाला. टाटा यांच्या संयुक्त सहयोगाने हा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाला. मानवविरहित असं जेवण या ठिकाणी बनलं जातं. 36 गावांना, हो, संपूर्ण 36 गावांच्या आश्रमशाळेंना, जवळपास 42 आश्रमशाळांच्या 15,000 विद्यार्थ्यांपर्यंत हे जेवण त्या ठिकाणी जातं.
संपूर्ण यंत्रांनी बनवलेलं असतं 36 गावांना. अच्छा.
जेवणामध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तिन्ही वेळचं जेवण, म्हणजे सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळचं जेवण, हे तिन्ही वेळचं जेवण 42 आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी बनवून त्या ठिकाणी पोहोच केलं जातं. जेवणामध्ये दोन्ही वेळ वरण भात, भाजी, पोळी, लोणचं हे या पद्धतीनं जेवण त्या ठिकाणी दिलं जातं. आणि 4 वाजता स्नॅक्स असतात, ते स्नॅक्ससुद्धा या ठिकाणाहून पोहोच केले जातात.
बर.
हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि पूर्ण मानवविरहित हा प्रकल्प आहे. जेवणाची क्वालिटी अतिशय चांगली आहे आणि या पद्धतीनं विद्यार्थ्यांना एक सकस आणि दर्जेदार जेवण मिळावं या उद्देशातून आदिवासी विकास विभागानं हा केलेला आहे. आणि माझं भाग्य आहे की माझ्या शाळेमध्ये हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे म्हणजे मुलांचं कुपोषणही कमी होतं, ठेकेदारांचं शोषण, भ्रष्टाचारही कमी होऊ शकतो.
हो, सर्व कमी होतं. वारंवार मुलांची जेवणाची क्वालिटी चांगली असते आणि मुलांचं HB हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा चेक केलं जातं.
ती तक्रार होत नाही मुलांकडनं.
आणि मागील 2015 पासून जेव्हापासून हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळेस ज्या ज्या आश्रमशाळांना जेवण पुरवठा केला जातो त्या त्या आश्रमशाळांमध्ये मुलांचं HBचं लेवल जे आहे ते वाढल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
अरे वा.
चल.
सर, कोविड काळात मुलांचं एज्युकेशन मागे पडू नये आणि त्यांच्यातला कॉन्फिडन्स टिकून राहावा याकरता तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवले?
निश्चितच मॅडम, कोविडचा जो काही कालावधी होता त्या कालावधीमध्ये मुलांचं शिक्षण जे आहे ते फार एफेक्ट झालं. म्हणजे मुलांना शाळेमध्ये शाळा तर बंद होत्या, मग मुलांना घरी राहून शिक्षण कसं करता येईल, त्यांना कोविडबद्दल माहिती कशी करता येईल, यासाठी माझ्या शाळेनं 2 वर्षामध्ये विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत.
जसं की?
जसं मुलांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले प्रत्येक वर्गवाईज आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शिक्षकांनी त्यांना त्या ठिकाणी विविध गोष्टी शिकवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे शाळेमध्ये जेव्हा काही दिवस शाळा चालू होती त्या कालावधीमध्ये 1-2 महिने शाळा चालू झाली, तेव्हा दुसरी लाट आली, पुन्हा शाळा बंद झाल्या. मग त्या कालावधीमध्ये मुलांना कोविडच्या बाबतीत सर्व ज्ञान व्हावं म्हणून माझ्या कला शिक्षकाच्या मदतीनं शाळेमध्ये एक संपूर्ण भिंत आम्ही त्या कोविडच्या माहिती देणारी भिंत बनवली आणि त्याला कोविड वॉल असं नाव ठेवलेलं आहे.
आणि त्याला नावच ठेवलंय कोविड वॉल.
बरोबर आहे.
कोविड वॉल नाव दिलं.
त्याच्यामध्ये वारली पद्धतीनं आदिवासी समाजामध्ये वारली चित्रकलेचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे.
हां.
आमचे दुर्गावाड सर हे कला शिक्षक आहे, त्यांनी वारली पद्धतीनं मुलांना समजेल अशा पद्धतीनं कोविड कसा समजला जाईल आणि त्यापासून संरक्षण स्वतःचं कसं करू, त्याचबरोबर आपल्या घरातल्या लोकांचं संरक्षण कसं करू, आपल्या गावातल्या लोकांचं संरक्षण, तर त्या संदर्भातल्या सर्व जे काही गोष्टी आहेत त्या कोविड वॉलच्या साह्यानं एक चित्रमय पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आमच्या शाळेमध्ये आम्ही त्याला कोविड वॉल असं संबोधतो.
अच्छा.
म्हणजे वॉशरूमच्या दोन्ही बाजूला जात असताना ती कोविड वॉल आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या सवयी लागतात, पाणी उकळून प्यावं, सॅनिटायझरचा वापर करावा.
हां, हां.
त्यानंतर कोविडच्या कालावधीमध्ये जर एखाद्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर कोविड झाला तर ती व्यक्ती विलग न करता, म्हणजे त्याला ती तर आरोग्य दृष्टिकोनातून ती विलग होते, परंतु सामाजिक दृष्टिकोनातून ती कशी जोडली जाईल, त्याच्यासोबत कसा संवाद करावा, ती सुद्धा अतिशय छान पद्धतीनं आम्ही त्या कोविड वॉलमध्ये दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरंय. स्टिग्मटाइज न करता जोडली जाईल. आणि सर, शिक्षण रथ काय होतं 2020चं?
शिक्षण रथ हा उपक्रम असा आहे की माझी ही जी शाळा आहे ती नाशिक प्रकल्पातली 8 तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणारी शाळा आहे. म्हणजे इगतपुरी, त्र्यंबक, दिंडोरी, पेठ, त्यानंतर सिन्नर, येवला आणि निफाड असे 8 तालुक्यांचं कार्यक्षेत्र आहे. आदिवासी विकास विभागाची एकमेव शाळा आहे इंग्लिश मीडियमची.
अच्छा.
मग त्या 8ही तालुक्यातले विद्यार्थी माझ्याकडे आहेत. मग कोविड कालावधीमध्ये एका शिक्षकाला त्यांच्या तालुक्यापर्यंत पोहोचणं हे अतिशय जिकरीचं काम होतं, अवघड काम होतं आणि मुलांपर्यंत पोहोचणं तर गरजेचं होतं.
हो.
म्हणून आम्ही 9 ऑगस्ट 2020 रोजी शिक्षण रथ एक गाडी सजवलेली होती. आम्ही आमच्या शाळेचं नाव वगैरे दिलेलं होतं आणि तिला एक शिक्षण रथ असं म्हटलं होतं. मग मी स्वतः मुख्याध्यापक, आमचे वर्ग 4 कर्मचारी आणि शिक्षक हे त्या गावाला जायचो आम्ही त्या गाडीतून. आम्ही नियोजन केलेलं होतं, आज कोणता तालुका, उद्या हो, एक एक गावाला.
एक एक गावाला. वा.
आज कोणता तालुका, उद्या कोणती गावं घेणार, ती व्हॉट्सअपवर आम्ही विद्यार्थ्यांना सांगायचो. मग त्या गावातल्या एखाद्या सेंटर पॉईंट जवळ मग ते पालकांशी आम्ही संपर्क करायचो का बुवा या गावाजवळ तुमचं काय आहे, एखादं हनुमान मंदिर असेल तिथं आम्ही त्या शिक्षकांसोबत जायचो, त्या मुलांना एकत्रित करायचो. केवळ आमचीच मुलं नाही, त्या गावातली जिल्हा परिषद मुलं सुद्धा एकत्रित व्हायची. मग त्यांना आम्ही कोविडविषयी जनजागृती करून द्यायचो. त्याचप्रमाणे त्या शिक्षण रथामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना एक अभिनव उपक्रमाद्वारे घरपोच दाखले दिले होते. म्हणजे बोनाफाईड दाखला लागत असेल विद्यार्थ्यांना, माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांना बोनाफाईडमध्ये त्या काळामध्ये ज्या बँकेचे जे ट्रान्झॅक्शन होते ते बंद झाले होते, काहींच्या बँकांचे खाते बंद झाले होते.
सगळ्यात महत्वाचं आहे आत्ताच्या काळात ते. बरोबर बरोबर.
मग ते ट्रान्झॅक्शन पुन्हा सुरू करण्यासाठी त्यांना बोनाफाईडची आवश्यकता होती. आम्हाला फोन यायचे, सर आम्हाला बोनाफाईडचे बसेस चालू नाही, आम्हाला ते लागतायत. मग त्याबरोबर आम्ही बोनाफाईड नमुना नंबर 1 जातीचं दाखल्यासाठी त्या विद्यार्थ्यांना घरपोच त्या ठिकाणी ते उपक्रम त्या कालावधीमध्ये आम्ही शिक्षण रथच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भेटीचा उपक्रम त्या ठिकाणी केला होता. त्यावेळेचे जे आपले आदिवासी विकास विभागाचे मंत्री होते आदरणीय ॲडव्होकेट KC Padvi साहेब, त्यांनी आयुक्तालयाच्या ठिकाणी त्या शिक्षण रथ उपक्रमाचं उद्घाटन सुद्धा त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि कंटिन्यू 6 महिने हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी कोविड काळामध्ये राबवला होता.
अतिशय स्तुत्य. सर, या टेक सॅव्ही जमान्यात तुम्ही कुठं मागे नाही आहात कुठल्याच पद्धतीने. म्हणजे तुमच्या आश्रमशाळेचं स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, James champ नावाचं.
YouTube channel.
सर, हा प्रवास सांगा कसा घडला?
आजकाल आपण शाळेमध्ये जे उपक्रम करतो ते उपक्रम चिरंतन लक्षात राहावेत हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे ते लोकाभिमुख व्हावे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आश्रमशाळेबद्दल लोकांमध्ये असणारी जी काही विचारधारा आहे ती बदलावी. आश्रमशाळेमधून जे माझ्या शाळेतून जे पासआउट झालेले विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचता यावं, म्हणजे शाळेमध्ये काय उपक्रम चालू आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचता यावं, आदिवासी विकास विभागापर्यंत पोहोचता यावं, त्याचप्रमाणे एक ग्लोबलायझेशन शाळेला मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक यूट्यूब चॅनल आम्ही कोविड काळामध्ये 2019मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये तयार केला. आणि त्या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही जे वर्षभर जी ॲक्टिव्हिटी करतो त्याचे एक छोटे छोटे व्हिडिओ जे आम्ही मोबाईलमधून शूट करतो ते यूट्यूब लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे त्याचे व्हिडिओ तयार करून ते यूट्यूबवर आम्ही अपलोड करतो, जेणेकरून मुलांजवळ जरी आता मोबाईल नसेल शाळेमधल्या मुलांकडे तरी ते सुट्टीमध्ये जेव्हा घरी जातात तेव्हा हा यूट्यूब चॅनलमध्ये आपण वर्षभर काय काय उपक्रम केले ते ते अगदी आवडीनं त्या ठिकाणी पाहतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आजकाल मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. मग ते मोबाईलच्या व्यसनमध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहण्याऐवजी जर त्या यूट्यूब चॅनलवरचे जे जे व्हिडिओ आहेत ते जर बघितले तर ते अतिशय चांगला ते व्यसनापासून दूर त्या ठिकाणी जाता येईल, हा एक उद्देश त्या चॅनलसमोर होता, योग्य घेता येईल.
पेक्षा. आणि घ्यायचं ते योग्य घेतील.
त्याचप्रमाणे एखादा जर आता पहिलीचा विद्यार्थी असेल आणि तो जर दहावीत गेला तर तो आपली पहिलीमध्ये आपण कसा होतो ते आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो पाहून आणि ते एक तो जो आनंद मिळेल त्याला, हा एक सगळ्यात महत्त्वाचा तो एक दृष्टिकोन आम्ही ठेवून यूट्यूब चॅनल त्या ठिकाणी तयार केलेलं होतं.
खरंय.
आणि ते यूट्यूब चॅनलमध्ये जवळजवळ आमचे 850 सबस्क्रायबर आहेत आणि हो, आणि जवळपास 2000 तासपेक्षा जास्त वॉच टाईम आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक झालेला आहे आणि बरीच त्या ठिकाणी व्ह्युअर्स मिळालेले आहेत.
अच्छा. आणि यासाठी खर्च किती आला सर?
खर्च काहीच नाही मॅडम यासाठी.
मोबाईलवर शूट केलं आहे.
मोबाईलवर शूट करतो आम्ही.
वा.
मोबाईलचे जे व्हिडिओ ॲप असतात त्याच्यामध्ये आमचे कला शिक्षक आहेत, सर्व शिक्षकांना संगणक शिक्षक आहेत, कुणी कोणता व्हिडिओ हे करतो ते एडिट करतात आणि ते त्याच्यावर त्या ठिकाणी अपलोड करतात.
म्हणजे संपूर्णतः शाळेचं व्हेंचर आहे, बाहेरची मदत कुठलीच नाही.
अपलोड करताना हो, संपूर्णतः शाळेचा व्हेंचर आहे. बाहेरची कुठलीही मदत त्या ठिकाणी आम्ही घेत नाही.
ग्रेट.
मार्गदर्शन घेतो, मदत घेत नाही.
विद्यार्थ्यांच्या स्पोकन इंग्लिशवर तुम्ही कशा प्रकारे फोकस करता सर?
ही इंग्लिश माध्यमाची शाळा आहे. पालकांच्या अपेक्षा फार आहे का मुलं इंग्रजीमधून बोलावे आणि आता आपल्या शिक्षणाची ती एक महत्त्वाची गोष्ट आहे की गरज आहे की मुलांना इंग्लिशमध्ये विविध लोकांशी संवाद करताना इंग्रजी ही महत्त्वाची भाषा आहे.
बरोबर, गरज आहे.
त्यामुळे इंग्रजी मुलांना पहिलीपासून यावं, ते बोलता यावं, त्याचा कॉन्फिडन्स लेवल वाढावा यासाठी आम्ही संपूर्ण शालेय परिसरामध्ये इंग्रजीमय वातावरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जेवताना, बोलताना, म्हणजे आज काय भाजी खाल्ली, समजा बटाट्याची भाजी असेल तर त्याला आपण पोटॅटो म्हणतो, ते बनतं कुठून हे आम्ही आमच्या अधीक्षकांना मी सांगितलेलं आहे. ते स्वतः जेवणाच्या वेळेस लंच किंवा डिनर असेल त्यावेळेस ते त्या ठिकाणी ते करून घेतात. त्याचप्रमाणे शाळेच्या परिसरामध्ये सुद्धा जास्तीत जास्त इंग्रजीमधून कन्व्हर्सेशन करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे वर्गामध्ये जेव्हा शैक्षणिक वातावरण निर्मिती होते, बोलताना इंग्रजीच्या वाक्य, छोटे छोट्या वाक्य, मोठे मोठे वाक्य अशा पद्धतीनं इंग्रजी बोलताना पहिली ते चौथीच्या मुलांना थोडासा कॉन्फिडन्स लेवल कसा वाढेल हा महत्त्वाचा भाग सर्व शिक्षक त्या ठिकाणी वर्गामध्ये करून घेतात.
बरोबर. अगदी अगदी. मला वाटतं तुमच्या शाळेच्या पायऱ्यांवरती आणि भिंतींवरती सुद्धा इंग्रजीमध्ये सुंदर सुविचार लिहिलेत.
आणि हो, इंग्रजीमध्ये स्टेप्स ज्या आहेत, जे मुलं चढतात त्या ठिकाणी सुद्धा इंग्रजीमध्ये आम्ही शब्द लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मुलांना जास्तीत जास्त इंग्रजीचे शब्द माहीत पडून त्याचा वाक्यामध्ये कसं रूपांतर करता येईल आणि कसं बोलता येईल या दृष्टिकोनातून शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकांकडून प्रयत्न चालू असतात.
खरंच खूप ग्रेट. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव रुजवण्यासाठी तुम्ही कोणकोणते उपक्रम घेता सर?
सामाजिक जाणीव रुजवणे हा मूल्याचा एक भाग आहे, शालेय मूल्याचा भाग आहे आणि त्यासाठी आम्ही विविध उपक्रम त्या ठिकाणी शाळेमध्ये राबवत असतो.
खरंय.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही आल्या आल्या बघितलं की आपण आणि आपली संस्कृती, म्हणजे आपण आदिवासी समाजातील आहोत, आपली संस्कृती काय आहे, आपल्या चालीरीती काय आहे, आपले धार्मिक सण कोणते, आपले उत्सव कोणते, आपले देवदेवता कोणते, आपले पोशाख कोणते, या संदर्भामध्ये जी काही माहिती आहे ती माहिती आम्ही शाळेच्या परिसरामध्ये TRTIच्या माध्यमातून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये सातपुडा विभाग, त्यानंतर गोंडवाना विभाग आणि सह्याद्री विभाग अशा तिन्ही विभागामध्ये ज्या ज्या आदिवासी जाती जनजाती आहेत त्या सर्व जातींची संस्कृती, पोशाख, रीतरिवाज, चालीरीती या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी समजतील, दिसतील अशा पद्धतीने ते लावलेले आहेत.
सह्याद्री.
माझे विद्यार्थी ते सर्व वाचतात आणि त्या वाचल्यानंतर त्यांना आपल्या आदिवासी समाजामध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या चालीरीती आहेत ते सर्व त्या ठिकाणी आणि एक एकजुटीची भावना निर्माण होते, आत्मीयता निर्माण होते आणि विविध समाजामध्ये एक सलोखा निर्माण होण्याचं कार्य त्या ठिकाणी होतं.
एकजुटीची भावना निर्माण होते, आत्मीयता निर्माण होते.
त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी की 28 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन आहे. त्या मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी शाळेमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. रक्ताची गरज आजकाल आपल्याला माहितीच आहे की जे आरोग्याविषयी रक्ताची गरज किती निर्माण आहे, त्याचा तुटवडा कसा आहे, रक्तातील घटक याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली जातो. तुम्हाला सांगताना मला अतिशय आश्चर्य वाटेल की मी जेव्हा BScला गेलो, पदवी घेतली, त्यावेळेस सुद्धा मला माझा रक्तगट कोणता होता हा माहीत नव्हता.
हा हा. <chuckles> बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्या काळातली गोष्ट अशी होती.
आता अवेअरनेस वाढतोय आणि वाढायला हवा,
तर आता अवेअरनेस वाढतोय, वाढायला हवा आणि मुलांना सुद्धा आपला रक्तगट कोणता आहे तो माहीत असणं आवश्यक आहे.
माहिती पाहिजे. खरंय.
म्हणून रक्तदान शिबिरासोबत दरवर्षी आम्ही 2 वर्ग निवडलेले आहेत, 9वी आणि 10वी. त्या विद्यार्थ्यांची रक्तगट तपासणी करत असतो आणि त्यांना एक छोटासा कार्ड देतो का तुमचा रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे, तुझा बी आहे, तुझा सी आहे, अशा पद्धतीनं. म्हणजे मुलांना ॲटलिस्ट कळतं का आपला रक्तगट कोणता आहे. म्हणजे भविष्यामध्ये जर त्यांना एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर किमान आपला रक्तगट त्यांना काय करता यावं त्या ठिकाणी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगता यावा.
सांगता यावा.
हा एक उद्देश, हा एक दृष्टिकोन ठेवून आम्ही रक्तदान शिबिर त्या ठिकाणी दरवर्षी आयोजित करत असतो.
रस्ता सुरक्षा अभियानाबद्दल काय सांगाल?
रस्ता सुरक्षा अभियान, आता माझी शाळा ही जी आहे ती हायवेच्या शेजारी आहे आणि मुलांचं जाणं येणं त्या ठिकाणी सुरू असतं.
अच्छा.
मग रस्ता सुरक्षेचा सप्ताह जो असतो दरवर्षी, त्या सप्ताहामध्ये हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया येथील लोकांशी मी संपर्क करतो, ते या ठिकाणी येतात आणि रस्ता सुरक्षाविषयी मुलांना मार्गदर्शन करतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये आपण गाडी चालवत असताना काय काय उपाययोजना, खबरदारी बाळगावी, कशा पद्धतीनं गाडी चालवावी, त्या संदर्भामध्ये ती सर्व माहिती त्या ठिकाणी ते सांगत असतात. त्याचप्रमाणे एक प्रश्नमंजुषाही ते त्या ठिकाणी घेत असतात, स्पर्धाही घेत असतात आणि मुलांना जे जे मुलं त्या स्पर्धेमध्ये अव्वल येतील त्यांना पारितोषिक वितरण सुद्धा रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने करतात.
म्हणजे तिथल्या तिथे कन्सेप्ट क्लिअर होतात.
तिथल्या तिथे कन्सेप्ट क्लिअर होतात. मुलं जेव्हा घरी जातात तेव्हा आई वडिलांना सांगतात, वडील जर गाडी चालवत असतील तर त्यांना कशा पद्धतीने हेल्मेट घालावं, कोणत्या बाजूनं चालावं, त्याच्यानंतर रस्ता ओलांडत असताना कोणत्या खबरदारी घ्याव्यात, या सर्व आम्ही रस्ता सुरक्षिततेच्या त्या अवेअरनेसमध्ये मुलांना त्या ठिकाणी ते शिकवत असतो.
<chuckles> हं. <chuckles> हं.
म्हणजे ती सामाजिक जाणीवसुद्धा मुलांना होते आणि इतर लोकांना त्या संदर्भामध्ये ते त्या ठिकाणी सांगत असतात. हा एक महत्त्वाचा आहे.
सामाजिक जाणीवेचा आणखीन एक भाग म्हणजे अँगर कंट्रोल.
अँगर कंट्रोल,
त्यासाठी ध्यानधारणेसाठी तुम्ही काय करता?
मुलांना स्वतःवर नियंत्रण कसं ठेवावं हे शिकता यावं त्यासाठी आनापान हा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग, त्याचा उपयोग आम्ही त्या ठिकाणी करून घेतो. दररोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर ज्यावेळेस मुलांची आणि मुलींची काउंटिंग होते वसतिगृहामध्ये त्यावेळेस आनापान घेतलं जातं. त्याचप्रमाणे सकाळी ज्यावेळेस असेंब्ली होते, असेंब्ली झाल्यानंतर मुलं जेव्हा वर्गात बसतात आणि जेव्हा वर्ग शिक्षक येतात तेव्हा वर्ग शिक्षक स्वतः मुलांकडून आनापान करून घेतात 5-5, 10-10 मिनिटाचा, म्हणजे 9 मिनिटाचा हा आनापानचा जो काही कार्यक्रम आहे तो प्रत्येक वर्गात चालतो, हॉस्टेलमध्ये चालतो दररोज.
अच्छा, दररोज.
त्याच्यामुळे मुलांना एक अँगर कंट्रोल, तुम्ही जसा शब्द वापरला तो एक होतो. त्याच्यानंतर अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करणं, लक्ष केंद्रित करणे हा महत्त्वाचा जो काही गुण आहे तो आनापानामधून कॉन्सन्ट्रेशन स्पॅन वाढतो, हा एक महत्त्वाचा होतो आणि त्याचा उपयोग त्यांना त्या ठिकाणी अभ्यासामध्ये करून घेता येतो.
कॉन्सन्ट्रेशन स्पॅन वाढतो.
हा एक महत्त्वाचा उपयोग सामाजिक जाणीवेतून आम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून करून घेतो.
हे खरं तर सगळ्याच आश्रमशाळांमध्ये झालं पाहिजे.
त्याचप्रमाणे ज्या ज्या हिंदू रीतिरिवाजामध्ये जे जे सण आहेत ते सण सुद्धा आम्ही, कारण मुलं निवासी असल्यामुळे बऱ्याच सणांना, हां चालेल चालेल, सर्वधर्मीय, ठीक आहे.
नाही, एक मिनिट, इकडे हिंदू असा शब्द वापरू नका, सगळेच सर्वधर्मीय म्हणा. परत घ्या ते वाक्य.
मुलं हे निवासी आहे, आश्रमशाळेतील मुलं हे निवासी आहेत. निवासी असल्यामुळे बरेचसे सण ते आमच्यासोबत साजरे करतात, शिक्षकांसोबत साजरे करतात. मग ज्या ज्या रीतिरिवाजीमध्ये जे जे सण आहेत कॅलेंडरप्रमाणे, वर्षाप्रमाणे, ते सर्व सण आम्ही शाळेमध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या यूट्यूब चॅनलवर ते तुम्ही त्या ठिकाणी पाहत असाल. गुढीपाडव्याचा सण आहे, होळीचा सण आहे, असे विविध सण आहेत. ते विविध सण आम्ही मुलांसोबत या ठिकाणी साजरे करतो. त्याच्यामध्ये सामाजिक सलोखा, ज्यावेळेस मुलं घरी जातात, आसपास परिसरामध्ये फिरतात, विविध जातीय धर्मांमध्ये जो सामाजिक सलोखा आहे त्याची शिकवणसुद्धा या माध्यमातून त्या ठिकाणी होते.
शाळेतून ते घरी घेऊन जातात सगळं.
घरी घेऊन जातात.
हे सगळ्या आश्रमशाळांमध्ये झालं पाहिजे, नाही का?
निश्चितच निश्चितच निश्चितच
सर, तुमच्या शाळेमध्ये प्रवेश करता क्षणीच उजव्या बाजूला पूर्ण भिंत भरलेली आहे तुमच्या शाळेच्या चमकदार कामगिरीनं, जे मथळेच्या मथळे वर्तमानपत्रांमधले भरून वाहत आहेत त्याच्यामुळे.
निश्चित.
तर मला सांगा की या सगळ्या मथळ्यांमधले तुमचे जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत त्याचा प्रवास जरा आम्हाला ऐकायला आवडेल.
मॅडम निश्चितच आपण जे काही उपक्रम करतो ते सर्वांना ते कळावेत आणि त्याच्या दृष्टिकोनातून दुसऱ्या शाळेमध्ये पण ते उपक्रम व्हावे हा माझा हेतू आहे.
जावेत, बरोबर.
आणि त्या हेतूतून मी माझ्या शाळेमध्ये जिथे जिथे कॉर्नर दिसेल तिथे तिथे ज्या जे त्या त्या महिन्यातले उपक्रम असतात त्याचा एक फ्लेक्स पोस्टर त्या ठिकाणी लावत असतो. आता तुम्ही ज्यावेळेस एंट्री केली त्यावेळेस आम्ही साहित्य संमेलनामध्ये माझ्या शाळेचा वारली पेंटिंगचा एक स्टॉल लावलेला होता.
हां, हां.
त्या स्टॉलला जितक्या लोकांनी भेट दिली त्या सर्वांचे फोटो मी तिथे लावलेले आहेत. त्यानंतर जनजातीय गौरव दिन साजरा करण्यात आला होता. 5 दिवस तो उपक्रम नाशिकला गोल्फ क्लब मैदानामध्ये केला होता. त्या ठिकाणी सुद्धा वारलीचा एक स्टॉल आम्ही लावलेला होता. तिथे आदरणीय मंत्री महोदय आले होते. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी त्या तिथे भेट दिली होती. मग तो सुद्धा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर सेल्फी विथ I आम्ही हा एक उपक्रम कोविड काळामध्ये केलेला होता.
काय आहे?
त्यावेळेस सेल्फी विथ I असा आहे की ज्यावेळेस कोविड कालावधीमध्ये मुलं घरी होते त्यावेळेस मदर्स डे ज्या दिवशी होता त्या दिवशी आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून मुलांना सांगितला होता की तुम्ही तुमच्या आईबरोबर एक फोटो काढा आणि तो आम्हाला पोस्ट करा.
हां. ही किती चांगली भावना आहे कृतज्ञतेची आणि गरजेची होती त्या काळात.
हो, निश्चितच, निश्चितच, निश्चितच. मग त्या मुलांनी काय केलं होतं, पहिलीपासून 10वी पर्यंतच्या मुलांनी इतके छानपैकी सजवलेले फोटो आईचे आणि स्वतःचे आम्हाला पाठवले होते.
<chuckles> हं, हं.
मग ती एक आठवण राहावी म्हणून आम्ही काय केले, ते सर्व फोटो त्या व्हॉट्सअपमधून डाउनलोड केले आणि ते त्या ठिकाणी लावलेले आहेत.
हं.
मुलं जेव्हा शाळेत येतात तेव्हा पाहतात माझी आई आहे <laughs> आणि मी आहे.
<chuckles>
मग आता 10वीचा मुलगा आता 2 वर्ष झालेले आहेत.
इमोशनली कनेक्ट होतात शाळेशी.
जी बिलकुल बिलकुल, म्हणजे शाळेमध्ये आई आहे असं त्यांना दिसतं आणि तो एक आठवणीचा एक भाग म्हणून आणि एक चांगलं दिसावं, सुंदर एक चित्र निर्माण व्हावं शाळेचं, हा एक उद्देश ठेवून तो त्या ठिकाणी तो नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आम्ही वेगवेगळे पोस्टर्स त्या ठिकाणी लावलेले आहे.
हो. <chuckles> हं. हं.
त्याचप्रमाणे आजीबाईचा बटवा असा आहे की विद्यार्थी इथे तर आम्ही वैद्यकीय मदत देतो विद्यार्थ्यांना, डॉक्टर्स अवेलेबल असतात किंवा आम्ही डॉक्टरांपर्यंत जातो एखादा विद्यार्थी आजारी पडल्यानंतर.
आजीबाईचा बटवा काय होता सर? हं, हं, हं.
परंतु घरी गेल्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थी आजारी पडतात की क्षुल्लक खोकला असेल किंवा थोडासा ताप आला असेल तर तापावर काय औषध चालतं, खोकल्यावर काय चालतं, उदाहरणार्थ सुंठ असेल आपली, तर ते एकत्र करा असं त्यांना सांगितलं होतं.
हं, हं. हं, हं.
आणि एका बटव्यामध्ये ते जवळ बाळगा तुमच्या, म्हणजे तुम्हाला जर खोकला लागला तर थोडीशी सुंठ चघळायची, मग त्या बटव्यातून काढून तुम्ही ती सुंठ चघळू शकतात असं त्या विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं होतं.
हं, हं. हां. हं.
आणि त्याला आजीबाईचा बटवा असं नाव दिलं होतं. म्हणजे ज्या पुरातन काळापासून आपल्याला एखादा जर त्रास झाला तर आपण पटकन आजीकडे जातो आणि आजी तिच्या बटव्यातून काढून देते, हे खा, अशा पद्धतीनं ती जी कन्सेप्ट आहे म्हणजे त्याच्यामधून एक नातेसंबंध कनेक्ट व्हावा घरातला आणि विद्यार्थ्यांना वनौषधीची ओळख व्हावी हा एक उद्देश करून आजीबाईचा बटवा प्रत्येक विद्यार्थ्याने जवळ ठेवावा घरी, असं त्या ठिकाणी दुहेरी फायदा तो त्या ठिकाणी केलेला होता.
वनौषधी वापरायचो. खरंय, खरंय. हं, हं, हं. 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 दुहेरी फायदा. सर, सिकल सेल अभियानाबद्दल पुन्हा एकदा सांगा ना.
सिकल सेलच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये, आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सिकल सेलचा प्रादुर्भाव जाणवतो. मग आम्ही दरवर्षी जे नवीन आलेले पहिलीचे विद्यार्थी असतात, तर त्या पहिलीच्या 40 विद्यार्थ्यांची दरवर्षी सिकल सेल तपासणी करून घेतो. मग त्याच्यामध्ये जे सिकल सेल पॉझिटिव्ह विद्यार्थी असतात त्यांना विशेष वैद्यकीय मदतीची गरज असते. मग ती पूर्ण वर्षभर आम्ही काय करत असतो, त्या विद्यार्थ्यांकरिता जाणीवपूर्वक ती फॉलो करत असतो. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना त्या सिकल सेलचं अवेअरनेस निर्माण व्हावं आणि सिकल सेलच्या विद्यार्थ्यांना तातडीची वैद्यकीय मदत मिळावी या दृष्टिकोनातून सिकल सेलचा अभियान दरवर्षी तो एक नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये केलेला आहे.
पण सर हे तर ठीक आहे, पण तुम्ही सर्पदंश टाळलेत तेही टर्किश कोंबड्या पाळून, हे कसं काय झालं?
हो हो हो. <laughs> माझ्या शाळेमध्ये तिन्ही बाजूला डोंगर आहेत आणि त्या डोंगरामध्ये ही शाळा त्या ठिकाणी बांधलेली आहे.
हां.
त्याच्यामुळे त्या डोंगरातून सर्पांचं प्रमाण माझ्या शाळेमध्ये जास्त होतं, म्हणजे साधारणतः 1 वर्षा 2 वर्षापूर्वी.
अच्छा. बर.
तर आम्ही एक असंच अधीक्षक, आमचे अधीक्षक आहे सोनवणे सर, आम्ही बोलता बोलता आम्हाला एक यूट्यूबवर सर्च करता करता कोंबड्यांचा विषय निघाला, टर्किश कोंबड्या.
हम्म हम्म हम्म
तर त्या टर्किश कोंबड्या ज्या ओरडतात, जे साऊंड निर्माण करतात, तर ते अल्ट्रा वेव्ह साऊंड असतो आणि त्या अल्ट्रा वेव्ह साऊंडमुळे जवळपासच्या परिसरातले जे सर्प असतात ते येत नाही, असं आहे.
हम्म. ओके. बर.
त्यामुळे आम्ही 3 टर्किश कोंबड्या आमच्या शाळेमध्ये पाळलेल्या आहेत आणि आता तुम्ही जेव्हा त्या गेटमधून येताल तेव्हा ते जवळच त्या ठिकाणी दिसतात आणि त्याचा आवाज सुद्धा तुम्ही आता ऐकला असेल.
हम्म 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 हम्म. ऐकला ऐकला.
तर त्या आवाजामुळे सर्पांचा प्रादुर्भाव अतिशय कमी होतो आणि सर्पदंशाच्या घटना त्या ठिकाणी टाळल्या जाऊ शकतात.
हम्म हम्म.
म्हणजे नॉमिनल खर्च 1200 रुपयामध्ये ती कोंबडी येते, परिसरामध्येच ती जगते, मेंटेनन्स काहीच नाही असं आहे.
आणि नॉमिनल खर्च, <laughs> मेंटेनन्स काय? अरे वा. सर, प्रकल्प कार्यालय नाशिक स्तरावरून तुम्हाला कोणकोणत्या आयडियाज आणखीन मोठ्या स्वरूपात राबवायला आवडेल? काय काय कोलॅबोरेशन अपेक्षित आहे आमच्याकडून?
निश्चितच मॅडम, प्रकल्प कार्यालयाचा वेळोवेळी मार्गदर्शन या ठिकाणी शाळेकरता होत असतं आणि पुढे भविष्यामध्ये आता माझी मुलं आहेत, इयत्ता पहिलीचा प्रवेश प्रक्रिया होत असते, त्या पहिलीच्या प्रवेश प्रक्रियामध्ये 8 तालुक्यातील केवळ 40 मुलं आपण घेतो.
हम्म. हां हां. बर.
तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त मुलं म्हणजे 2 तुकड्या जर वाढवता आल्या तर त्या संदर्भातून सुद्धा आम्ही प्रकल्प कार्यालयाकडे वारंवार पाठपुरावा करत असतो.
हां.
त्याचप्रमाणे मुलांना इयत्ता पहिलीपासून स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं देता येईल तर ते प्रकल्प कार्यालयाशी संपर्क करून त्या संदर्भामध्ये सुद्धा व्यवसाय मार्गदर्शन किंवा पुढे भविष्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये कशा संधी निर्माण होतील त्या संदर्भातलं मार्गदर्शन, स्पर्धात्मक परीक्षेचं मार्गदर्शन जर इयत्ता पहिलीपासून मुलांना देता आलं तर त्या संदर्भामध्ये सुद्धा प्रकल्प कार्यालयाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून त्या संदर्भात जर मार्गदर्शन मिळालं पुढे तर भविष्यातच माझ्या मुली वकील होतील, कुणी इंजिनियर होतील, कुणी त्या ठिकाणी हवाई सुंदरी होतील, अशा वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण क्षेत्रामध्ये त्यांना जाण्यासाठी काय काय आवश्यक आहे त्या संदर्भात आम्ही पुढे प्रकल्प कार्यालयाने जर आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं तर या संदर्भात या क्षेत्रामध्ये जाण्याचा सुद्धा आम्हाला एक संधी मिळेल.
हम्म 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 हम्म.
त्या
तुमच्या शाळेची कॉपी करावी अशीच तुमची शाळा आहे. तुमच्या शाळेमध्ये 8,500पेक्षा जास्त पुस्तकं आहेत सर.
हो.
सर, तुमच्या शाळेमध्ये एका ठिकाणी मी मिलेट्स कॉर्नर बघितला, त्याच्याबद्दल जरा सांगा. भविष्यामध्ये हे असे उपक्रम आहेत ते मोठ्या स्वरूपात राबवायला आवडतील का तुम्हाला?
निश्चितच मॅडम, 2022 हे मिलेट्सचं वर्ष आहे आणि आपल्या पौष्टिक आपल्या जे अन्नधान्य आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पौष्टिक हे मिलेट्सच्या संदर्भामध्ये आहे आणि विद्यार्थ्यांना जर त्या मिलेट्सची माहिती जर मिळाली तर त्यांचे ते दैनंदिन आहारामध्ये त्याचा समावेश करतील आणि जीवनसत्व त्या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त मिळेल आणि विद्यार्थी जर सुदृढ राहिले तर शिक्षणसुद्धा गुणवत्तापूर्वक त्या ठिकाणी निश्चितच होईल आणि त्याच्यासाठी मिलेट्स कॉर्नर हा सगळ्यात महत्त्वाचा माहितीपूर्ण आहे आणि तो माझ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
खरंय खरंय. खरंय खरंय. सुदृढ शिक्षण देणारी स्मार्ट शाळा आणि त्याचबरोबर स्मार्ट मुख्याध्यापक सुद्धा आज आपण पाहिले. सर, आदिवासी विकास विभागाला तुम्ही इतका वेळ दिलात आणि आमच्याशी मुक्त संवाद साधलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.